Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मानवी आयुष्य जगत असताना वेळ कशी येईल हे मात्र सांगता येत नाही. सटाणा तालुक्यातील वटार या गावात राहणारा तीन वर्षीय स्वराज खैरनार या बालकाचा काल दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी मोठ्या धुमधडाक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला. परंतु नियतीच्या खेळाने सकाळी त्याच बालकाची अंत्यविधी करण्याची वेळ या कुटुंबावर आली आहे. स्वराज हा झोपेत असताना पहाटेच्या सुमारास कोबरा या जातीच्या सापाने चावा घेतल्यानंतर स्वराजने आपल्या आईवडिलांना काहीतरी चावल्याचे सांगितले. त्यानंतर स्वराजला सर्पदंश झाल्याचे निदर्शनात आले. त्यांनी लागलीच विरगाव येथे आरो प्राथमिक आरोग्य केंद्रात फोनवरून सूचित केले, परंतु विरगाव आरोग्य केंद्रात उपचार करण्यासाठी कोणीही उपलब्ध नव्हते. काल ड्युटीवर असलेल्या कनिष्ठ वैद्यकीय अधिकारी तृप्ती शिंदे ह्या उपस्थित नसल्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन स्वराजला सटाणा ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. मात्र रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवल्याने कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला होता. यानंतर स्वराजच्या कुटुंबियांनी विरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर आरोग्याच्या सेवेत हलगर्जीपणा केल्याचा गंभीर आरोप करत स्वराजच्या मृत्यूला हेच अधिकारी कर्मचारी जबाबदार असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पाहूयात कुटुंबियांनी काय केलेत आरोप. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी जाधव, सटाणा.
माझं नाव स्वप्नील ज्ञानदेव खैरनार. रात्री माझा पुतण्या स्वराज सागर खैरनार याला सर्पदोष झाला. चार वाजता घरी. चार वाजेनंतर आम्ही चार वाजून दहा मिनिटांनी विरगाव उपकेंद्रात म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रात आम्ही त्याला नेलं असताना तिथं कोणीही डॉक्टर अवेलेबल नव्हता आणि सर्पदोष त्यांनी डायरेक्ट सांगितलं की इथं कुठल्याही प्रकारची स्किट नाही आणि आम्ही इथून फोन केल्यावर सुद्धा ते उठलेले नव्हते. आम्ही तिथं जाऊन त्यांना उठवलं. आमचे पंधरा वीस मिनटं त्यांनी घेतले. आमचं बाळ रडत होतं विरगाव पेशी बसून. आम्ही त्यांना त्या ते रेफर करू करू आम्ही ते त्यांचे कागदपत्र काही स्वीकारले नाही. डायरेक्ट सटाण्याला गेलो. सटाण्यात जाता जाता रस्त्यावर आमच्या बाळाचा मृत्यू झाला. तर दोषींवर तिथं कडक कारवाई करण्यात यावी हीच आमची मागणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.